हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त सकाळच्या घाई गडबडीमध्ये चटपटीत असा हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता, ते पण रव्यापासून. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी रवा घेतलेला आहे. हा गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये तेल ॲड करूया. हा मस्त हेल्दी आपला नाश्ता तयार होतो आणि अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आत आपला मस्त हेल्दी असा पौष्टिक नाश्ता तयार होतो. पहा, तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरा ॲड करूया. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर लाल मिरची तुकडं करून घेतलेली. पहा, जिरं, कढीपत्ता, मिरची छान असं लाल झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. हे पण छान 1-2 मिनटं परतून घेऊया. पहा, छान कांदा पण परतून होत आहे. थोडंसं किसलेलं आलं ॲड करूया यामध्ये. छान हे सर्व आपण 1-2 मिनटं फ्राय करून घेऊया तेलावर. पहा, सर्व छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये हळद आणि मीठ ॲड करूया आणि पण छान असं मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला बटाटा आहे, साल काढून बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला एक बटाटा आहे, ते पण छान असा तेलावर परतून घेऊया. आपण बटाटा कमी गॅसवर छान परतून घ्यायचा, म्हणजे बटाटा असा छान मऊ झाला पाहिजे, थोडासा लालसर पण झाला पाहिजे, म्हणजे छान असा कलर पण बदलतोय आणि खायला पण खूप टेस्टी हा लागतोय बटाटा. पहा, तुम्ही या पद्धतीने एकदा जरूर हा नाश्ता करून पहा. हा बटाटा पण छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये रवा ॲड करूया आणि रवा छान असा 1-2-3 मिनिट तेलावर छान परतून घेऊया. पहा, आपण मस्त रवा परतत आहोत, पाहू शकता मस्त असा सुगंध सुटलेला आहे. छान आणखीन 1 मिनिटभर छान रवा आपण परतून घेऊया. छान असा आपण रवा तेलावर परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया. मस्त गरम असं उकळी आलेलं पाणी ॲड करूया यामध्ये आणि छान रवा आपण शिजवून घेऊया. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि झाकून आता 1-2 मिनिटं आपण हे रवा छान असा शिजवून घेऊया. आपला शिरा छान असा कमी गॅसवर झाकून 1-2-3 मिनिटं शिजवून झालेला आहे. पाहू शकता मस्त लुसलुशीत असा हा आपला तिखट मिठातला शिरा तयार झालेला आहे. पाहू शकता आपण नेहमी हिरवी मिरची घालून बनवतो, पण आज आपण यामध्ये लाल मिरची घातलेली आहे. पाहू शकता मस्त अगदी छान. पहा किती सुंदर दिसत आहे, पाहताच खाण्याची इच्छा होत आहे आणि चव तर खूप याची टेस्टी आहे. पण बटाटा घातला आहे मग खूप हेल्दी आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप वगैरे वापरू शकताय, मस्त लागते हे. पहा कशी वाटली माझी रेसिपी, कमेंटद्वारे नक्की सांगा, करून पहा एकदा. तयार आहे आपला मस्त तिखट मिठातला शिरा. चला तर काढून घेऊया. पहा मस्त आपला छान असा तिखट शिरा तयार झालेला पाहू शकता, मस्त अगदी छान दिसत आहे. पहा, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.